प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी. त्यावेळेला आपण आलेलो आहे दर्यापूर अंजनगाव सुर्जी विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपल्यासोबत अ, गुणवंतजी देवपारे आपल्यासोबत उपलब्ध आहे, जे संभाव्य उमेदवार उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचे. मिळू आणि जाणून घेऊ अ, कशा प्रकारचं समीकरण यावेळेला निवडणुकीमध्ये असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर काय सांगाल सर, अ, अंजनगाव सुर्जी आणि दर्यापूर विधानसभा क्षेत्र जे आहे, अ, काय नेमकं समीकरण या येणाऱ्या निवडणुकीत असणार आहे?
निश्चितच दर्यापूर अंजनगाव सुर्जी या मतदारसंघामधून काँग्रेसचा उमेदवार निश्चितच निवडून येईल, एवढं मी तुम्हाला फार शाश्वतीने सांगू शकतो.
अ, आपल्या ऑफिसवर बघायला गेलं, नाव सगळीकडे आपलं चालू आहे निवडणूक तोंडावर असताना. अ, असा सेवा, समाजकारण, राजकारण, नेमका आपला जो प्रवास आहे तो नेमका कसा प्रकारचा, काय सांगाल?
माझा प्रवास फार मोठा आहे. माझं इथून पस्तीस किलोमीटरवर माझं खेडगाव आहे, ज्या गावात साठ घराची वस्ती आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं जे गाव पापड आहे त्या गावाला लागून असलेलं माझं गाव आणि पापड याच ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे. त्यानंतर अमरावतीला शिक्षण झालं. मी फार छोटे मोठे उद्योग करून, म्हणजे फार म्हणजे कल्पनेच्या पलीकडे, मी अक्षरशः अमरावती सारख्या ठिकाणी ठेल्यावर जांभूळ विकलेले आहे. नागपूर सारख्या ठिकाणी सुद्धा मी ऑटो चालवलेला आहे. त्यामुळे उद्योगाचं व्हिजन माझ्याकडे असल्यामुळे दर्यापूर अंजनगाव सुर्जी मतदारसंघामध्ये निश्चितच शेतीवर आधारित इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट करण्याचा माझा मानस आहे. इथला जर शेतकरी समृद्ध झाला, इथल्या युवकाच्या युवतीच्या हाताला जर काम मिळालं तर तो निश्चितच मतदारसंघ धनसंपन्न होईल. लोकांच्या हाताला रोजगार फार महत्वाचा आहे आणि हे दर्यापूर मॉडेल अख्ख्या अमरावती जिल्ह्यामध्येच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये आपल्याला राबवता येईल.
दर्यापूर ते जर बघायला गेलं तर अर्धा भाग बागायती आहे आणि अर्धा भाग जो आहे हा अ, म्हणजे बिना पाण्याचा असं म्हटलं जाऊ शकतं. तर कुठेतरी शेतीच्या बाबतीत अ, खूप जास्त म्हणजे अ, हे आणि लोकांकडे त्याचं कल, लोकांकडे त्याचं म्हणजे अ, जे लक्ष आहे ते दिलं जात नाही, त्यावर काय कारण सांगणार आहे?
त्याचं कारण असं आहे की दर्यापूर मधला नाईन्टी पर्सेंट भाग जवळपास खारपान पट्ट्याचा आहे. खारपान पट्टा असल्यामुळे त्या ठिकाणी आणि डॅम त्या ठिकाणी, कारण शहानूर प्रकल्प हा अंजनगाव सुर्जीमध्ये आहे आणि त्या शहानूर प्रकल्पामधूनच फक्त पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आणि अंजनगाव सुर्जी भागामध्ये काही ठिकाणी बागायतदारांना ते पाणी पोहोचलेलं आहे, पण तो पाणी दर्यापूरमध्ये पोहोचलेला नाही. त्याकरता त्या ठिकाणी पुन्हा एक दोन डॅम जे काही छोटे मोठे झालेले आहेत, पुन्हा डॅमची निर्मिती करणे, कारण खारपान पट्टा आहे पण जमिनीच्या आतमधलं पाणी खार आहे. म्हणजे तुम्ही आज दोनशे फूट दीडशे फूट जेव्हा बोर करता ते पाणी खार आहे. वरचं जर पाणी आपण जमिनीला दिलं तर त्या ठिकाणी भाजीपाला वर्गीय पिकं तुम्हाला घेता येतं.
फळबाग त्या ठिकाणी घेता येत नाही, कारण जमीन चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस फूट ती खोल आहे, त्यामुळं तिथं फळबाग असं टिकणार नाही आहे, कारण त्याला मुरमाचा जे काही मुरमाड जो भाग पाहिजे असे काही टेक्निकल त्या ठिकाणी इश्यू आहे. तर त्या टेक्निकल कामावर सर्वे करून त्या जमिनीचा पीएच किती आहे, त्याच्यामध्ये कुठले कंटेनर आहे, कुठलं आपण पीक घ्यायला पाहिजे, पहिले त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे दर्यापूर मधला तिथला कॉटन बेल्ट आहे आणि तिथला जो कॉटन आहे तो लांब धाग्याचा कापूस आहे, त्यामुळे त्याची मागणी मोठी आहे. दुसरं, त्या भागामध्ये चेन्याचं पीक फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तिथल्या चेन्याची क्वालिटी आहे, कारण त्या चेन्याचं दिल्ली मार्केट फार मोठा आहे, कारण त्याच्या त्या मार्केटला दिल्ली मार्केटला मोठ्या प्रमाणामध्ये तो चेना मागितला जाते. मग आपण दर्यापूर सारख्या ठिकाणीच त्या चेन्यावर प्रोसेसिंग करून आपल्या नावाचं ब्रँडिंग करून ते शेतकऱ्यांची मुलं आपल्या सोबत घेऊन कसं तिथे काम करतंय हा माझा प्लॅनिंग आहे.
हे तर झालं शेतकऱ्यांच्या बाबतीत. अतिशय संघर्षशील असा आपलं जे आहे प्रवास राहिलेला आहे. तर संघर्षशील प्रवासामध्येच जे म्हणजे नवीन नवीन विचार, नवीन नियोजन बाहेर येत असतात. काय नेमकं विजन जे आहे ते आपलं दर्यापूर आणि सुर्जीच्या विधानसभा क्षेत्रातील युवकांकरिता?
तिथल्या युवकांकरिता शेतीवर आधारित इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट करणे ही काळाची तमाम महाराष्ट्रामध्ये, पण मी आता फक्त मतदारसंघापुरतंच बोलतो, दर्यापूर आणि अंजनगाव सुर्जी मतदारसंघाबद्दल, का त्या ठिकाणी शेतीवर आधारित म्हणजे प्रोसेसिंग युनिट त्या भागामध्ये निर्माण झाले पाहिजे. आणि त्या भागामधल्या ज्या मराठी शाळा ज्या बंद पडलेल्या आहेत, जशा आता अदानी ग्रुपच्या इकडे काही गव्हर्नमेंटनी काही त्यांचं अग्रीमेंट केलेलं आहे का पूर्ण शाळा त्यांना द्याव्या, म्हणजे एका कोणाची तरी मोनोपोली या देशामध्ये चालते आहे, ते भविष्यामध्ये चालणार नाही. त्यासाठी दर्यापूर मतदारसंघ आपल्याला मॉडेल करायचा आहे. तिथल्या मराठी शाळेमधूनच सीबीएसई शिक्षण देणे आणि शेतीवर आधारित उद्योग जर निर्माण केले तर तिथल्या शेतकऱ्याच्या मुलाला तिथे काम मिळेल, हा माझा प्रयोग.
हे तर झालं आपलं विजन. आता नुकता काही दिवसा अगोदरची गोष्ट आपण विचार करू. खासदार साहेब जे आहे भगवंतजी वानखडे साहेब, ते अगोदर आमदार होते, तेथून ते खासदार झाले. तेव्हापासून आमदारकीसाठी जागा रिकामी आहे, पण कुठेतरी अकोटचे जे आमदार आहे प्रकाशजी बारसाकडे, ते कुठेतरी आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये ते हायजॅक केल्यासारखं प्रयत्न त्यांचा चालू आहे. झाड काढण्याचा जो प्रयत्न होता, काही निसर्गप्रेमी होते त्यांच्यावरून ते मी तिथला आमदार असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यावर
नाही, आता कसं आहे, या आधीच्या काळामध्ये ते चार पाच टर्मला ते आमदार राहिले, त्यामुळं आणि त्यांचा प्रॉपर तो जिल्हा आहे. पण आता ते दर्यापूरला हायजॅक करतात कारण ते एस सी रिझर्व्ह असल्यामुळे आणि ते ओबीसी मध्ये आहे, त्यामुळे ते हायजॅक करण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी आलेला नाही.
नाही नाही पण स्वतः मी इथला आमदार आहे असं बोलून घेणे, स्वतःला बोलवणे हे कितपत म्हणजे
नाही, ते आमदार तिथले नाही, ते बोलत असते तर होऊ शकते त्यांचा चुकीनं तो शब्द निघालेला असेल. ते अकोट मतदारसंघाचे आमदार आहेत, पूर्वी ते दर्यापूर मतदारसंघाचे आमदार होते, त्यामुळे ते चुकीने त्यांचा शब्द निघाला असावा असं मला वाटतं.
हा जो प्रश्न आहे झाड कटाईचा, हा खूप मोठा प्रश्न आहे. दर्यापूर येथील जे झाडे आहेत ते काप- कापण्यास मनाई होती, कोर्टाकडून सुद्धा एस आलं तरी पण सुद्धा ते कापण्यात आले. काय कुठेतरी निसर्गाला धोका देण्याचा प्रयत्न?
नाही, आता काही जर झाडं असे असतील का ते रोडच्या मध्यभागी असतील आणि रोडच्या मध्यभागी जर ते झाडं येत असेल तर ते ऍक्सिडेंटचं प्रमाण त्या यानं वाढतं. त्यामुळे आता काही निसर्गप्रेमी असेल आहेत, बरेचसे लोक आहेत, त्यांना असं वाटते झाडं काटल्या जाऊ नये, पण माझं असं मत आहे झाडही महत्वाचे आहे आणि आम्हाला इतरांचा जीव सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे. त्या झाडामुळे जे झाडं मधात येऊन जर त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी झाडं ते काटावं लागेल. आणि जर जंगली भागामध्ये ते झाडं जर काटत असतील तर हे चूक आहे.
असो, आपण पुन्हा निवडणुकीच्या विषयावर येऊ. आपल्या जी विधानसभा क्षेत्रातील जनता आहे ते कुठंतरी आता मागील जे बलवंतजी वानखडे यांच्या अगोदर जे आमदार त्यांचे काम बघितले तर फक्त फक्त भूमिपूजनच झाले, आणखी काही झाले नाही. आणि बलवंत वानखडे जे आहे ते खासदार झाले आणि तिथलं काम जे आहे काम खूप चांगलं झालेलं आहे. आणि कुठेतरी आता जनता आपल्याकडे आशेच्या नजरेने बघत आहे. तर काय प्रेमाचा संदेश आपल्या विधानसभा क्षेत्रातील जनतेला?
गेल्या पंधरा वर्षामध्ये तो मतदारसंघ जेव्हापासून रिझर्व्ह झाला तेव्हापासून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेलं नाही, हे सर्व जनतेलाही मान्य आणि मलाही मान्य करावं लागणार आहे. कारण आधी जेव्हा रिझर्व्ह झाला तेव्हा आम्ही मुंबईचं साताऱ्याचं पार्सल त्या ठिकाणी कॅप्टन अडसूळला निवडून दिलं, कारण त्यांचे पिता या ठिकाणी खासदार होते. ही फार मोठी चूक अमरावतीकरांनी केलेली आहे, म्हणजे दर्यापूरकरांनी केलेली आहे. त्यानंतर दुसरं बुंदिले म्हणून जे आमदार होते, एक रिटायर्ड माणूस, जेव्हा त्याचं रिटायरमेंट झालेलं, रिटायर माणसाचं तसंच डोकं चालत नाही म्हणून गव्हर्नमेंट त्याला रिटायरमेंट देते आणि तशा माणसाला एससी रिझर्व्ह आहे म्हणून तुम्ही त्या ठिकाणी आमदार करून दिलं, त्यांच्याकडे व्हिजन काय राहील? ही फार मोठी चूक झालेली आहे दर्यापूरकरांची. मग आता त्यानंतरची निवडणूक आली मागची आता एकोणीसची, ती एकोणीसचा हा काळ जो आहे फार चूक म्हणजे धोकादायक गेलेला, आपल्या सर्वांनाच माहित आहे. एकोणीसची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये करोना चालू झाला, अडीच वर्षे काँग्रेसची सत्ता होती, त्या करोना कोरोनामध्ये तो पिरियड गेला, त्यामुळे तिथल्या आमदार साहेबांना काम करता आले नाही. आणि त्यानंतर काम करण्याचं त्यांचं विजन असेल, पण सरकार दुसऱ्याच्या हातात गेलं, शिंदे सेनेच्या हातात गेल्यामुळे मग त्यांना फंड न टाकणे म्हणजे तिथल्या स्थानिक आमदाराला कसं डॉमिनेट करता येईल हा प्रामाणिक प्रयत्न बीजेपी आणि शिंदे सरकारने केला. त्यामुळे बरेचसे कामं तिथले रेंगाळलेले आहेत. पण आता खासदार महोदय त्या भागातले आहेत, म्हणजे त्या जिल्ह्यात, त्या तालुक्याचे आणि अमरावती जिल्ह्याचे आहेत, आणि आमच्यासारखा आमदार जर त्यांच्या जोडीला असला तर निश्चितच अमरावती जिल्ह्याचा विकास त्यांच्या माध्यमातून होईल. पण दर्यापूर मतदारसंघ हा फार मोठा भरभराटीस येईल.
एक शेवटचा प्रश्न माझा, धर्मवीर पार्ट टू रिलीज झाला आहे, इलेक्शनच्या तोंडावर रिलीज केला आणि कुठेतरी उबाठाचे जे अध्यक्ष आहे उद्धवजी ठाकरे यांना टार्गेट करून तो पिक्चर बनवण्यात आलाय, काय हो?
अशा पिक्चरने फार मोठे लोकांचं मतपरिवर्तन होईल असं मला वाटत नाही.
उद्धव ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहेत. त्यांची वैचारिक पातळी ही फार मोठी आहे. जो समाज मुस्लिम असो, इथला बुद्धिस्ट असो, त्यावेळेच्या शिवसेनेला स्वीकारत नव्हता, पण आज तो समाज सुद्धा मोठ्या ताकदीने त्यांना स्वीकारायला लागला. यांनी धर्मवीर पिक्चर दोन नाही, तीन नाही, पाच जरी काढले तर त्याचा आम पब्लिकवर कुठलाही फरक पडणार नाही. लोकांना सत्यता समजली आहे. दोन हजार चौदाच्या म्हणजे जेव्हा बीजेपीचं राजकारण चालू झालं, पहिली नोटबंदी हा पहिला अटॅक या जनतेवर झालेला आहे, या देशावर झालेला आहे. तिथून त्यानंतर जीएसटी आहे, बरेचसे जे काही चुकीचे जे काही कामं यांनी करून ठेवले, आता हे निष्क्रियतेकडे वळलेले आहे. लोकांनाही समजलं का हे सरकार बीजेपीचं काही करू शकलं नाही, म्हणून यांनी एक एक प्रयोग देणं चालू केले. त्यामुळं अशा फिल्मचा जनतेवर कुठलाही फरक पडणार नाही, कारण शेवटी ते प्रबोधनकाराचे नातू आहेत, वैचारिक वारसा त्यांच्याकडे आहे, त्यांना त्यांच्यावर कुठलाही निगेटिव्ह इफेक्ट होणार नाही. विजय हा निश्चितच काँग्रेस, उबाठा आणि पवार साहेब राष्ट्रवादी यांचा हंड्रेड पर्सेंट विजय होईल आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता त्यांची बसणार.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं आपल्यासोबत जी देवपारे ते जे संभाव्य उमेदवार आहे काँग्रेस पक्षाचे अ, दर्यापूर अंजनगाव सुर्जी अ, विधानसभा क्षेत्र आहे, त्यांनी सांगितलं की विजय हा महाविकास आघाडीचा नक्की होणारच आहे. कशा प्रकारचं समीकरण नेमकं असणार आहे, अ, येणारी निवडणूक ही किती चुकीची असणार आहे हे पण आपल्याला बघायला मिळणारच. तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.